आज आपला हा पण गणपती, तुमचा गणपती पण सार्वजनिक बरोबर न्यायचा ना?
होय.
ठीक आहे, ठीक आहे, चला. तुम्ही पण येणार ना सोबत?
हो हो.
ट्रॉलीवरनं जाऊया आपण दोघे पण. होय, छान असते, छान असते, फार मस्त असते. वडे बिडे खात, चहा पीत, एन्जॉय करत जायचं. बाप्पाला एन्जॉय करत सोडून येऊया, बाय बाय करून येऊया. आता तो चालला आईकडं.
होय, 10 दिवस होता आपल्याकडे.
हां, कौतुक करून घेतला इतके दिवस आपल्याकडे.
वेगवेगळे मस्त मस्त खाऊ.
मजा आली की नाही पण? मस्त मस्त खाऊ. आज पण मी आता तिकडच्या मंडळाला पण दिलंय.
होय. हा हा.
हे छान केलंय की हो तुम्ही.
होय, तुम्ही बघितलं नव्हतं?
हा, नाही, ह्याला आज तुम्ही असं मार्गशीर्ष गुरुवारसारखं छान केलंय.
नाही, ते पहिल्या दिवशीपासूनच केलं.
हा, तसं छान केलंय. आयडिया आहे की प्रत्येकाची. कृष्ण पण ठेवलाय. होय, मस्त. कृष्ण पाहिजेच खरं.
होय.
कृष्ण पाहिजेच. मस्त छान झालं हे डेकोरेशन पण घरगुतीचं. हे बघा, ही छान झाले की नाही? मी म्हणून म्हटलं तुम्हाला पण ही द्यायची, सार्वजनिकला पण हीच द्यायची.
छान छान.
तर म्हणून म्हटलं मोदक, पेढा विसरला तर राहू दे. फरसाणा, पोहे राहिले होते आज आपले.
होय का?
कांदे पोहेवाले, कांदे नाही घालायचे.
हा, नुसते पोहे.
पोहे हां, शिजवलेले आणि डाळिंबाचे दाणे.
छान.
जाताना आपलं द्यायचं ना त्याला. आणि दही मी पण दही साखर केलंय तिथं मोठ्या गणपतीला घालायला.
मी पण दही केलंय ना, दही.
ती घेता काय बघा, हातात घ्या, नाहीतरी आता आरती आरती आता काय पुन्हा पुढच्या वर्षीच की आरती. होय की नाही? आरतीच आरती, आरतीच आरती. किती छान, मस्त. ही आली आहे वाटतं.
तेजू आली.
हां, तिच्याशिवाय तुमचं पान हलत नाही असं झालंय ते. मानस कन्या, दोन मुलीच आहेत तुम्हाला. मुलंच आहेत, मुलंच आहेत. ती एक मुलगी मिळाली तुम्हाला. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया. लवकर या.
गणेश गणेश मोरया. बाप्पा, असंच करून घ्या आमच्या सगळ्यांच्याकडनं, होय की नाही?
होय.
जेवढे लाड करू ना तेवढं महिनाभर तुम्ही, वर्षभर आम्हाला छान ठेवता तुम्ही.
होय.
बघा, आम्ही किती स्वार्थी होत माणसं. खूप छान, धन्यवाद, धन्यवाद. 10 दिवस आलात, मज्जा आली. चला.
पाठवायला नको वाटायला.
पाठवायला नको वाटतंय, पण काही इलाज नाही. पाहुणे आहेत ते.
खरंच की, म्हणून
त्यांच्या त्यांच्या कामाला गेलं पाहिजे त्यांनी.
खरोखर मला नाही, आज सकाळपासून ते काय नकोच वाटायला. तो 11 वाजता येतो म्हणालता, मी म्हणलं नको.
विश्व चालवायचंय त्यांना. विष्णू झोपलेत तिकडे समुद्रात खाली. मग आता गणपती बाप्पा.
यांना कामाला लावलंय.
हा, आधी ओम नम शिवायला कामाला लावलंय, आता गणपती बाप्पाला, आणि नंतर महादेवी येणार.
देवी येणार.
आणि मग पुन्हा विष्णू उठणार ना कार्तिकी एकादशी.
कार्तिक एकादशी. आता
असं आहे सगळं. बाप्पा धन्यवाद. बाप्पा घरी येणे, देव घरी येणे, हे फक्त कन्सेप्ट किती मस्त आहे ना?
किती तयारी करतोय.
घरी देव येतो.
नाही, आपण किती तयारी असते मनाची.
तयारी करायची आणि आल्यावर किती मज्जा मज्जा येते.
खूप करायला लागते.
बाप्पा धन्यवाद, धन्यवाद. असंच करून घ्या पुढच्या वर्षी, होय की नाही? पुन्हा या, पुन्हा या नंतर.
म्हणून घ्या तुम्ही एक आरती.
हं?
आरती एक म्हणून घ्या तुमची. चार आरत्या होतात, काय होत नाही.
सुख करता दुःख
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जाके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जो आला तर ट्रॅक्टर तयार झालेला आहे.